नमस्कार मित्रांनो, 5 दिवस कोकणामध्ये खूप जोरदार पाऊस पडत होता आणि आमच्या इथे पण खूप कंटिन्युअसली पाऊस पडत होता. त्यामुळे मला काय नवीन व्हिडिओ बनवता आला नाही. पण पावसाच्या पहिल्याच दिवशी आम्ही आमच्या पाणवठ्याजवळची वाट खूप साफसफाई करून घेतली होती, कारण त्या पाणवठ्यावरनं गौरीचं आवाहन आम्ही तिकडनं करतो. तर आता मी ती पाऊस गेला आहे आणि चांगल्या प्रकारे ऊन पडलं आहे, तर आज मी तिकडे जाऊन ती वाट पाहणार आहे. तर आजचा व्हिडिओ त्याच गोष्टीवरती अवलंबून असेल. मी आता घराच्या पाठीमागे आलो आहे. ही आमची भात शेती हे झालं आहे. आता एक 15 गणपतीच्या आजूबाजूला त्याच्यामध्ये भाताची फुलं येतील. चला मित्रांनो, आपण डायरेक्ट पाणवठ्याच्या तिकडे जाऊया, कारण गौरी आवाहन आमचं त्या पाणवठ्यावरनंच होतं. जो जंगलातला पाणवठा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला तिथे. तर आता तिकडची वाट आम्ही खूप चांगल्या प्रकारे साफसफाई करून घेतली. आणि ही वाट पण बघा, ह्याच्यावरती आम्ही तणनाशक टाकलं होतं. प्लस हे विनोदचं घर आहे, विनोद शिर्केचं, तर त्यांनी पण इकडे चांगल्या प्रकारे साफसफाई करून घेतली. तर त्यामुळे वाट चांगल्या प्रकारे साफ झाले. आणि इकडे आम्ही तणनाशक वापरलं होतं, कारण जाण्यापूर्वी रस्ता जरा साफसफाई असावा म्हणून. आता तो चांगल्या प्रकारे ड्राय झाले, सुकला आहे आणि वाटही चांगल्या प्रकारे दिसते. प्लस आम्ही इकडे साफसफाई पण करून घेतली होती, त्यामुळे वाट पण खूप चांगल्या प्रकारे मोकळी झाली. चला मी पुढे गेल्यावरती तुम्हाला दाखवतो. ही वाट पूर्ण चांगल्या प्रकारे साफ करून घेतले. ह्याच्यामध्ये पहिल्यांदा खूप झाडी होती, ती झाडी पण पूर्ण कट करून घेतली. आणि तणनाशक आणि आजूबाजूची मोठी झाडी आम्ही प्रॉपर साफ करून घेतली.
तुम्ही पाहिलंच असाल वाट किती चांगल्या प्रकारे मोकळी केलेली आहे. आता आपण त्या पाणवठ्याच्या तिथपर्यंत आलो. 5 दिवस पाऊस धोधो पडत होता, त्यामुळे पाणवठ्याच्या ओढ्याचा आवाज इथपर्यंत येतोय. थोडं पाणी जास्तच आहे. हे पहा, ह्या साईडला खूप जोरदार पाणी आहे आणि पाण्याच्या आवाजासमोर माझा आवाज खूप छोटा पडतोय. मला आता खूप मोठ्याने बोलावं लागतंय. हे पहा, इकडे पाण्याचा प्रवाह किती खूप चांगल्या प्रकारे या साईडला. आणि इथे आधीच्या व्हिडिओमध्ये पूर्ण जंगल होतं, झाडं होती संपूर्ण, ती व्यवस्थित तोडून साफसफाई झाली आहे, चांगल्या प्रकारे मोकळं केलंय. आणि हा इकडचा हा पहा, आता इकडे पण प्रवाह खूप चांगल्या प्रकारे आलाय, कारण मोठ्या पावसाने मध्ये जी पण काय घाण होती ती सगळी साफ झाली आणि प्रवाह पण आता खूप मोठा आहे. इथे हा पाण्याचा मागच्या वेळेला तुम्हाला खड्डा होता, तो पण आता चांगल्या प्रकारे भरून वाहतोय. तर यावेळेला लहान मुलांची गौरी आवाहनाच्या दिवशी येतील, त्यांची खूप चंगळ असणार आहे. आम्ही गेल्या वेळेला तुम्हाला साफ करून दाखवलेला झरा किती चांगल्या प्रकारे पाणी वाहत आहे. पहा, याच्यात थोडी माती वरना खालती वाहत आले, पण झरा खूप चांगल्या प्रकारे कंडिशनमध्ये. आणि हा आहे पाण्याचा प्रवाह. 5 दिवस पाणी खूप जोरदार होतं, त्यामुळे चांगल्या प्रकारे पाणी इथे पडलंय. आणि पावसामुळे, मोठ्या पावसामुळे हा भाग आता चांगल्याच प्रकारे साफ झाला असेल. पाहूयात गौरी आगमनाच्या दिवशी मला यायला भेटेल न भेटेल शक्यता कमी आहे, पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
मित्रांनो, ॲक्च्युली मला साफसफाई करतानाच व्हिडिओ बनवायचा होता, पण मुसळधार पावसामुळे मला तो काय व्हिडिओ बनवता आला नाही. आता बघा किती सुंदर असं ऊन पडलंय. तर म्हणून मी मुद्दामच आता 12:45 झालंय दुपारचं आणि ऊन पडलंय, तर त्याचा चान्स जाऊ नये आणि इथलं हे भन्नाट असं सृष्टी सौंदर्य तुम्हाला पाहता यावं म्हणून मी भर उन्हातनं या धबधब्यावरती आलो आहे. तर पहा किती सुंदर आहे हा इकडचा देखावा. आजूबाजूला पहिल्यांदा खूप उंच मोठी झाडं होती, त्याची कत्तल झाल्यामुळे आता ही एकदम छोटी बुरशी झाडी झाली आहे आणि त्याच्यामुळे जरा जंगल जास्तच माजलं आहे. पण या ओढ्याचं धबधब्याचं सौंदर्य काय कमी झालं नाही, ते दिवसेंदिवस फुलत चाललंय. चला, तुम्हाला हा जरा कसा वाटला, हा पाणवठा, जुना पाणवठा कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जे जे पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहतायत त्यांनी सबस्क्राईब नक्की करा, ज्याच्याने मला खूप मोठी मदत होते. तर प्लीज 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 सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मित्रांनो, 1:15 झालाय. घरामध्ये पुन्हा जेवणासाठी वाट बघतील, नाहीतर फोन येईल त्यांचा. तर त्याच्या आधीच मी पण निघतो. जाताना पुन्हा एकदा तुम्हाला साफ केलेली वाट दाखवण्याचा प्रयत्न करेल. बापरे, हा बघा केवढा मोठा टोड आहे. तुम्ही माझा पाय पाहू शकता, त्याच्या बाजूला मी माझा पाय ठेवतो, तुम्हाला अंदाज येईल तो केवढा मोठा आहे तो. त्याची साईज बघा, माझा बूट आणि या टोडची साईज बघा केवढा मोठा आहे तो. तुम्हाला झूम करून दाखवतो पहा.
माझ्याकडे एकदम निरखून पाहतोय मी काय करतोय ते. असे कधी कधी नवीन प्राणी बेडूक पाहायला भेटतात. हा एक खूप मोठा टोड. चला मी इथे माघारी निघालोय. हे बघा, इकडे 5 दिवसाच्या पावसामुळे पाण्याची लेवल वाढली होती आणि ह्या साईडला संपूर्ण घाण येऊन जमा झाली आहे. प्लस साफसफाई केली, त्याचे तोडलेल्या फांद्या पण इकडे ठेवलेल्या आहेत. त्यामुळे किती गच्च रान होतं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये कंपेअर करून पाहू शकता. शक्यतो मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण ही वाट आता एकदम चांगल्या प्रकारे मोकळी झाली आहे आणि मोठ्या पावसामुळे या इथल्या झऱ्याला त्याचं पहिल्याचं स्वरूप प्राप्त झालंय. पहिला मेन झरा हा असायचा आणि उप झरा आहे, उप वाट इकडे खूप कमी पाणी असायचं, पण जंगलामुळे मागच्या व्हिडिओमध्ये इथे जास्त पाणी होतं आणि तिकडे कमी आहे. हा मोठ्या पावसामध्ये पुन्हा त्या झऱ्याला त्याचं पहिल्याचं स्वरूप भेटलंय. चला आता आपण पुढे जाऊया. हा इथे हा पहिल्यांदा खूप छोटा होता, पण जंगलामध्ये जंगलतोड झाल्यामुळे त्यांनी त्याची वाट बदलली होती. पण या मोठ्या 5 दिवसाच्या मोठ्या पावसाने त्याची पहिल्याची वाट एकदम क्लिअर केली आणि आता मेजॉरिटी पाणी तिकडनं आता आणि 40-45% पाणी इकडनं येतं. इथे हे 1, 2 आणि ह्या दगडांच्या पलीकडे मेन पाण्याचा ओढ आहे. चला मित्रांनो, मी आता पुन्हा घराकडे निघालो. अशीच आम्ही वाट गणपती जिथना इकडनं आम्ही गौरी आव्हानाच्या दिवशी गौरींना इकडनं ह्या वाटेत ह्या पर्यावरणात आम्ही गौरी आणतो. तसंच गणपतीचं आगमन आपल्या नेहमीच्या रस्त्याने होतं, तर त्या रस्त्याला पण आम्ही थोडीफार साफसफाई केली, आजूबाजूची झाडं मोकळा केला आहे. तर तो पण मी तुम्हाला जेवून झाल्यानंतर व्हिडिओ बनवेल, त्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक अवश्य करा, कमेंट नक्की टाका आणि सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.